नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गोडसर आणि सुपर हेल्दी रेसिपी म्हणजे छोट्या आवळ्यांचा मोरावळा. हिवाळ्यात मिळणाऱ्या ताज्या आवळ्यापासून आपण असा गोड मोरावळा तयार करू शकतो, जो चवीलाही अप्रतिम असा लागतो आणि आरोग्यासाठी तर अमृत समानच आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 700 ग्रॅम आवळे घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहेत. तर आवळे घेताना टवटवीत व ताजे आवळे वापरा, डाग न पडलेले आवळे घ्या, म्हणजे ते जास्त दिवस टिकेल. तर या ठिकाणी पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी चाळण घालून हे आवळे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे आवळे चांगले उकडतात. तर झाकण लावून आपल्याला आवळे उकडून घ्यायचे आहेत. आवळे उकडले तर पाक चांगला मुरतो त्यामध्ये, पण जास्त शिजणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. तर 5 मिनिटांमध्ये बघू शकता तुम्ही आवळे आपले छान आता शिजलेले आहेत. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आवळे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. तर एक कढई घेतलेली आहे मी, तर ती जाड बुडाची शक्यतो घ्या कढई, आणि त्यामध्ये आपण उकडलेले आवळे घालून त्यामध्ये मी 700 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत, त्यामध्ये मी 600 ग्रॅम साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेचे प्रमाण थोडे कमीही करू शकता. आवळे जास्त आंबट नसतील तर तुम्ही साखरेचे प्रमाण कमीही करू शकता. तर आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हे मंद आचेवरच आपल्याला ठेवायचं आहे आणि हे आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं चांगले शिजू द्यायचं आहे. तर यामध्ये मी 4 हिरवी वेलची टाकलेली आहे. तर आता हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवतही राहायचं आहे. तर बघू शकता एक 5 ते 7 मिनिटांनंतर चांगला कलरही यायला सुरुवात झालेला आहे आणि हळूहळू हे आवळे पाक शोषायला लागतात आणि एकदम छान असं टेक्स्चर येतं. तर झाकण न लावताच आपल्याला हे उघड्यावर शिजवायचं आहे, त्यामुळे त्याचा रंग खूप छान येतो. तर बघू शकता, आणि आपल्याला हे मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली साखर चिकटणार नाही व करपणारही नाही.
गॅस हा आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असते, त्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवते, पचन सुधारते आणि त्वचा व केसासाठी तर ते अमृतच आहे. तर आता बघा, कलरही खूप छान आलेला आहे. तर यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्याने मोरावळा जास्त दिवस टिकतो आणि मोरावळा थंड झाल्यावर साखरेमध्ये जे क्रिस्टल्स तयार होतात ते लिंबाच्या रसामुळे होणार नाहीत, शिवाय चवही थोडी बॅलेन्स होते. त्यामुळे आपल्याला लिंबाचा रस यामध्ये 1 चमचा होईल इतकं घालायचं आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर बघू शकता किती छान आपला मोरावळा तयार झालेला आहे. हा मोरावळा तुम्ही पूर्ण थंड झाल्यावर काचेच्या कोरड्या भरणीत भरून ठेवा. पहिल्या 3 दिवस रोज एकदा हलवा, म्हणजे पाक मुरतो आणि हा मोरावळा फ्रीजमध्ये न ठेवताही 2 ते 3 महिने सहज टिकतो. तर अशा प्रकारे तयार झाला आहे स्वादिष्ट पौष्टिक आवळ्याचा मोरावळा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.